मुंबई आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ब्राह्मण समाजाच्या गेल्या अनेक वर्षापासून भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ व्हावे ही मागणी आज राज्य सरकारने तातडीने मंजूर करत ब्राह्मण समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. गेल्या अनेक वर्षापासून समस्त महाराष्ट्रातल्या ब्राह्मण समाजाची मागणी होती, हे ब्राह्मण समाजाला भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ व्हावे व इतर अशा इतर मागण्यांसाठी गेले अनेक वर्ष ब्राह्मण समाज आंदोलन करून राज्य सरकारकडे आपली मागणी करत होते. याबाबत अधिक माहिती प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी दिली.
मंडळामध्ये परशुराम महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. या महामंडळाच्या स्थापनेमुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी एकूणच सोशल इंजिनिअरिंगचा प्रयत्न राज्य सरकारकडनं केला जातो आहे.
आपण जर बघितलं तर ब्राह्मण समाजाची मागणी गेल्या 20 वर्षापासून या राज्यामध्ये आहे की ब्राह्मण समाजाला या राज्यात कोणतंही आरक्षण नाही, ब्राह्मण समाजासाठी कोणतं महामंडळ नाही, सारथी पारखीसारखी कोणती योजना आजपर्यंत नव्हती. परंतु दुर्दैवानं गेल्या अनेक वर्ष 20 वर्षापासून ब्राह्मण समाज रस्त्यावर लढतोय आणि या राज्यातल्या 80 लाख इतका मोठ्या संख्येनं असणारा हा ब्राह्मण समाज राज्यातल्या विधानसभेच्या 80पेक्षा जास्त, लोकसभेच्या 8-9 जागापेक्षा जास्त जागावर इन्फ्लुएन्स करणारा समाज आहे. आणि याचीच दखल कसब्यामध्ये आपण बघितली आणि याचीच दखल या राज्य सरकारने घेतली. 2018 साली मुंबईच्या आझाद मैदानावरती ब्राह्मण समाजाचा महामोर्चा झाला होता. तो महामोर्चा माझ्यासकट आमच्या सगळ्या नेत्यांनी काढलेला होता. या महामोर्चाची दखल त्यावेळेला सरकारने घेतली, आम्हाला आश्वासन दिलं, परंतु ती आश्वासन पूर्ती झाली नाही. परंतु गेल्या 15 दिवसापूर्वी राज्य सरकारकडनं आम्हाला बोलवणं आलं आणि या बोलवण्यामध्ये आमचे दीपकजी रणवरे असतील, बाजीराव धर्माधिकारी असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामुळं ही खऱ्या अर्थानं बैठक त्या ठिकाणी लागली. या बैठकीमध्ये माझ्यासकट सुरेश मुळे असतील, मकरंद कुलकर्णी असतील, विश्वजित देशपांडे असतील, अर्चना सडूकर, संजीवनी पांडे, ह्या राज्यभरातल्या सगळ्या वेगवेगळ्या नेत्यांनी, गजानन जोशी, सचिन वाडे पाटील या सगळ्या नेत्यांना त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलवलं आणि त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या भावना किती तीव्र आहेत या देवेंद्र फडणवीस सकट या राज्य सरकार प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी जाणून घेतल्या. त्यांच्या लक्षात आलं की ग्रामीण भागातल्या ब्राह्मण समाजाला नोकरी नाही, रोजगार नाही, व्यवसायाला लोन मिळत नाही आणि त्यांच्यासाठी महामंडळ झालं पाहिजे. आणि तात्काळ या सगळ्या समाज बांधवांनी माझ्यासकट पोटतिडकीनं मागणी केली असता देवेंद्रजी फडणवीस यांनी घोषणा केली, शब्द दिला आम्हाला की येणाऱ्या कॅबिनेटला मी विषय घेतो आणि येणाऱ्या कॅबिनेटला म्हणजे आजच्या कॅबिनेटला भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ त्यांनी जाहीर केलं. प्रथमतः हे महामंडळ जाहीर केल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, परंतु आमचं पाहिजे तेवढं समाधान झालं नाही, कारण हे महामंडळ 1000 कोटीचं व्हावं, कारण 80 लाख लोकांना जर याचा फायदा व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर 1000 कोटी रुपयाला बजेट लागणार आहे. परंतु किमान तोंडाला पानं पुसण्याचं काम या राज्य सरकारनं केलं. 50 कोटीमध्ये आमचं काही भागत नाही, परंतु ठीक आहे, येणाऱ्या निवडणुका बघता आम्ही या सरकारवर खऱ्या अर्थानं हक्कानं नाराज आहोत, कारण की ज्या पद्धतीनं आम्हाला 1000 कोटी पाहिजे होते ते न देता 50 कोटीमध्ये आमची बोळवण करण्यात आली. येणाऱ्या बजेटमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो सरकारला, येणाऱ्या पुरवणी बजेटमध्ये आपण किमान 1000 कोटी रुपये देऊन ब्राह्मण समाजाची मागणी तात्काळ या ठिकाणी मार्गी लावली पाहिजे. 1947 नंतर आजपर्यंत ब्राह्मण समाजाला या राज्य शासनानं काहीच दिलं नाही, परंतु आत्ता ज्या पद्धतीनं 2014 ते 24 या 10 वर्षामध्ये ब्राह्मण समाजाची परवड या राज्यात होत होती त्याची दखल घेतली गेली. परंतु आज आम्हाला खऱ्या अर्थानं आनंदाचा जरी दिवस असला तरी आमचा समाधान नाही, आनंद मात्र नक्की झालेला आहे. ज्याशी आम्हाला पुरवणी बजेटमध्ये 1000 कोटी मिळतील त्याशी आमचं नक्की समाधान झालेलं असेल.